sakri तालुक्यात अवकाळी पावसाची जोरदार धाक, कांदा रोपाचे नुकसान, शेतकऱ्यांमध्ये चिंता. पश्चिम पट्ट्यासह sakri तालुक्यात सर्व दूर दुपारपासूनच जोरदार अवकाळी पाऊस झाला. सणासुदीमुळे शेती कामांना ब्रेक लागला होता. त्यामुळे खरीप हंगामातील पिके शेतात तशीच उभी होती. त्यासहच कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी उन्हाळी कांदा लागवडीसाठी रोप तयार व्हावे म्हणून कांद्याचे बियाणे मागील पंधरा दिवसांपासून पेरण्याची सुरुवात केली आहे. अंकुर काढणारे बियाणे या पावसामुळे वाया जाणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता पसरली आहे. दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति किलो दराचे विविध कंपन्यांचे प्रक्रिया केलेले कांदा बियाणे शेतकऱ्यांनी बाजारातून विकत घेतले. कांदा रोपासाठी शेताची मशागत करून खते व विविध पोषक घटक वाफ्यात टाकून कांदा बियाण्याची पेरणी केली होती. वाफ्यात कांदा रोपाची इंच दोन इंचाची हिरवळ पसरलेली असताना काल दिनांक पंचवीस जोरदार अवकाळी पाऊस झाला. ठराविक उसंत घेत तब्बल एक ते दीड तास पाऊस झाला. त्यामुळे बी मधून नुकतेच डोके काढणारे अंकुर व दोन ते तीन आठवड्यांचे नाजूक रोप या पावसाच्या टपोऱ्या व जोरदार थेंबांमुळे मानमुडकून जमिनीत दडपले गेले. रोपांच्या वाफ्यात पाणी साचले. हजारो रुपये खर्च करून विकत आणलेले बियाणे व खत व इतर पोषक द्रव्यांवर खर्च केलेले भांडवल अवकाळी पावसामुळे डोळ्यासमोर बुडाल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. खरीप पिके कापणीला पावसाचा फटका. खरीप पिकांची कापणी सुरू असतानाच दिवाळीचा सण आल्याने मजुरांनी कामे बंद केल्यामुळे शेतकऱ्यांपुढे मजूर टंचाईचा प्रश्न निर्माण झाला. सणासुदीला शिवारात कामाला न जाणाऱ्या मजुरांमुळे शेतातील पिके कापणीविना तशीच उभी आहेत. पंधरा दिवसांपूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे व जोरदार वाऱ्यांमुळे काढणीवर आलेली पिके भुईसपाट झाली होती. मजूर नसल्याने शेतकऱ्यांपुढे जमीनदोस्त झालेली पिके कापणीचा बिकट प्रश्न समोर असताना अवकाळी पावसाने पुन्हा जोरदार मुसंडी मारल्याने हाता तोंडाशी आलेली पिके वाया जातील अशी चिन्हे निर्माण झाली आहेत. शिवारात पाणीच पाणी. कापणी विना उभी असलेली पिके तसेच उन्हाळी कांद्याचे रोप, पेरणी केलेली कांद्याचे बियाणे यांसह भुईमूग, कपाशी, भाजीपाला पिके, चारा शिवारात पाणीच पाणी झाल्याने खराब होण्याची शक्यता आहे. हवामान अंदाजानुसार पुढील काही दिवस अवकाळी पाऊस आकाशात गरजणार असल्याने शेतकऱ्यांची धडधड वाढली आहे.